डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त तो आजचा शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करतो त्या अनुषंगानं स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारण मंडळ बारड व श्री शीतलादेवी शहाबाई प्रतिष्ठान बारटच्या संचलित शंकराव देशमुलिक स्कूल आणि बापू माध्यमिक शाळा बारट श्री शिवाजी करिश महाविद्यालय बारट या शाळेतील प्राचार्य प्राध्यापक सर्व शिक्षक यांचा संस्थेच्या वतीनं गुणगौरव सोहळा करण्यात आला आहे तसेच या ठिकाणी बालाजी माधवार यांना वसंतराव नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं तो आ, चेया सीड, या संदर्भात तो पुरस्कार यावर्षीचा पुरस्कार मिळाला त्याबद्दलही त्याचा संस्थेने सत्कार केला त्यांचं कार्य एक लहान शेतकरी म्हणून चांगलं आहे इतर शेतकऱ्यांनी त्याचा आदर्श घ्यावा व भविष्यात आपल्या देशातच अशा वनस्पतीचं उत्पादन होऊन एक चांगलं शेतकऱ्याला चांगलं उत्पादन मिळावं त्यातून आणि आरोग्याच्या दृष्टीनं व आरोग्य वनस्पतीच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे वनस्पती मिळाली पाहिजे असा प्रयत्न करावा मी संबंधित शेतकऱ्याचं हार्दिक अभिनंदन करतो आमच्या सर्व गुरुजनांचं मी हार्दिक अभिनंदन करतो गुरुजनांमुळं देशाचा विकास होतो जगाचा विकास होतो गुरुजन हा सर्वात श्रेष्ठ गुरुजन आहे याच्या माध्यमातून आपल्याला विकास साधता येतो डॉक्टर इंजिनियर देशाच्या देशाच्या राजकारणात मग उठाले जे नेते होऊन गेले त्या गुरुजनांच्याच मार्गदर्शनामुळं होऊन गेले गुरुजनांना शिकवल्यामुळंच होऊन गेलेले आहे या भुरु जीना भुरु जीना या दिवसाच्या निमित्तानं मी आमच्या सर्व गुरुजनांना यांना प्राचार्य श्री शिवाजी गणेश महाविद्यालय बारड आज स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ बारड तसेच शीतला देवी सेवाभावी प्रतिष्ठान बारड यांच्या वतीनं आज शिक्षकांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला ही संस्था मागील वीस वर्षापासून दरवर्षी पाच सप्टेंबर या दिवशी शिक्षकांचा सर्वांचा सत्कार करत असते एकंदरीतच भावी पिढी घडविण्यासाठी शिक्षक हा वर्षभर वर जी काही मेहनत करत असतो त्या मेहनतीचं आज खऱ्या अर्थानं त्यांचा सत्कार झाल्यानंतर त्यांना त्याचं चीज झालं किंवा गौरव झाला याबद्दल ते कृतज्ञ असतात अशी आजच्या दिवशीची माझी भावना आहे शिक याबद्दलची एक शिक्षक म्हणून मी असं सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की सर्व विद्यार्थ्यांनी रोज नियमितपणे शाळा आणि महाविद्यालयामध्ये अध्ययनाचं काम करावं त्याचबरोबर सध्याच्या काळात जी काही वातावरण बाहेरच्या जगातली निर्मिती झालेली आहे त्याच्या आहारी न जाता आपल्या आईवडिलांचा गुरुजनांचा मान ठेवून अध्ययनाचं काम प्रामाणिकपणे जर केलं तर भविष्यात त्यांना नक्कीच चांगलं सुयश प्राप्त होतं केवळ पुस्तकी ज्ञान घेण्यासाठी धडपड न करता एक चांगला नागरिक घडवणं चांगलं ज्ञानार्जन करणं यासाठी त्यांनी प्रयत्न करावा आणि देशाचा एक उत्तम नागरिक घडून या देशाला म्हणजे चांगलं वैभव प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी शिक्षण घ्यावं असं माझं मत आहे हां आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी संस्था संस्थेने श्री बालाजी महाधवाड जे चिया सीड्सचे उत्पादक आहेत की ज्यांना यावर्षीचा दोन हजार पंचवीसचा वसंतराव नाईक शेतकरी पुरस्कार प्राप्त झालेला आहे त्यांचा सत्कार केला या सध्याच्या काळामध्ये शेती उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर रासायनिक बियाणांचा वापर वाढलेला आहे आणि अशा परिस्थितीमधून जे काही उत्पादन होतं त्या उत्पादनातून अनेक रोग आजार कॅन्सरसारखा दुर्धर आजार वाढतो आहे अशा परिस्थितीमध्ये श्री बालाजी महादवाड यांनी चिया शीडच्या माध्यमातून एक चांगलं बी बियाणं या परिसरातील आणि समाजातील लोकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे अशा एका कर्तृत्ववान व्यक्तीचा मान सन्मान करावा या उद्देशानं आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री संजीवराजे देशमुख यांच्या संकल्पनेतून त्यांचा आज सत्कार करण्यात आला त्यासोबतच आज श्री विजयकुमार देशमुख सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांचासुद्धा आज सत्कार करण्यात आला चांगली सेवा करून ते निवृत्त झालेले होते त्यांचासुद्धा आज कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या पाच सप्टेंबरच्या निमित्तानं त्यांचासुद्धा सत्कार करण्यात आला त्याचबरोबर आमच्या संस्थेनं जे बारड परिसरात बारड नगरीतील काही ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक दरवर्षी त्यांचासुद्धा सत्कार करतो अशा सुद्धा शिक्षकांचा आज सत्कार केला